परभणी, मी या परभणीचा अठरा महिने पालकमंत्री राहिलेलो आहे, त्याच्यामुळं परभणी किती रगेल आहे, परभणीची रग मला चांगली माहिती आहे. हे खरंच रगेलेत आणि मनापासून या ठिकाणी विजय वरपुडकर साहेब सुद्धा आलेले आहेत. माझं कोणाचं नाव चुकलं तर मला या ठिकाणी क्षमा करा. तेव्हा एक दोन घटना ॲडजसंट इथे घडलेल्या आहेत. या परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी लॉला थर्ड इयरला शिकणारा मुलगा कोबिंग ऑपरेशनमध्ये त्याला पोलिसांनी नेलं आणि त्याचा दुर्दैवानं मृत्यू झालेला आहे. प्रचंड मारहाण करून त्याचा मृत्यू झाला अशा प्रकारचं ऑब्जेक्शन त्याच्या कुटुंबियाचं आहे. आणि त्याच्या बाबतीत आणि विजयजी वाकोडे साहेब यांचा सुद्धा दुर्दैवानं मृत्यू त्या ठिकाणी झाला आहे. आपण जिथे बसलेलो त्याच पाठीमागच्या स्टेजवरती ते पण आंदोलनाला लोक बसलेले आहेत, तेही आपलेच लोक आहेत, वेगळे नाहीत. म्हणून कोबिंग ऑपरेशनची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सोमनाथला दहा लक्ष रुपयाची आणि वाकोडे साहेबांना पाच लक्ष रुपयाची मदत जाहीर केलेली. तर ते येत्या सोमवारी किंवा मंगळवारी सोमनाथच्या कुटुंबियाला वेळ देणार आहेत, वाकोडे साहेबांच्या कुटुंबियाला वेळ देणार आहे आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला सुद्धा वेळ देणार आहे. कदाचित सहाची सात होऊ शकते, एवढाच त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. अशोक गोरबांड नावाचा कोणीतरी पी आय, हा एल सी बीचा पी आय आणि स्वतःला एस पी समजतो, अतिशय चुकीच्या पद्धतीने कारभार करतो, हा जिथे जातो तिथं काहीतरी उद्योग करतो, अशा प्रकारची तक्रार या गोरबांडची आहे. हा गोरबांड फक्त सस्पेंड नाही व्हावा, हा रिमूव्ह रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाला पाहिजे आणि त्याची न्यायालयीन चौकशी सुद्धा झाली पाहिजे, अशा प्रकारची विनंती इथल्या काही लोकांनी केलेली आहे आणि माझा पाठिंबा त्याला राहील. विजय वाकोडे साहेब त्यांना बाबा म्हणायचे. मी पालकमंत्री असताना अनेक वेळा काही जर प्रश्न निर्माण झाले तर बाबा शंभर टक्के आम्हाला सहकार्य करायचे, म्हणून त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि यांचं काय काय सांगावं, हे आमचे बिडावाली जी कलाकार मंडळी आहे, आका आकाचा आका, यांचं काय काय सांगावं. आणि स्वर्गीय संतोषच्या बाबतीत सुद्धा सभागृहामध्ये मी मागणी केली होती, आय जी लेवलच्या अधिकाऱ्याच्या अधिपत्याखाली एस आय टी स्थापन झाली पाहिजे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ती मान्य केलेली आहे. त्याच्यानंतर दहा लक्ष रुपयाची मदत या कुटुंबियाला दिली पाहिजे, ती सुद्धा मान्य झालेली आहे. त्याच्यानंतर न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे, कारण हे लोक जर पोलिसांकडून कुठं सुटणार तर नाहीच, पण चुकून एखादा सुटला तर तो न्यायालयीन चौकशीत अडकलाच पाहिजे, ही धारणा मनामध्ये आहे. आणि यांना मोका लागला पाहिजे. मोका म्हणजे माहिती आहे ना, म को को म को को लागला पाहिजे. एकदा अंदर गया ना, पोलिसांनी मोकामध्ये घातला ना, पाच चार वर्ष नमस्ते लंडन, पुन्हा हे माघारी येत नाहीत. आणि हा जो आका आहे ना, आका तर गेलाच पाहिजे, पण जर का आकाच्या आकाने काही यंटो बंडो केला असेल तर आकाचा आका सुद्धा नंबर लागू शकतो. यांचे लफडे माणसं मारायचे तर आहेतच. अरे कोणत्या पद्धतीने तुम्ही संतोषला मारलं, ही कुठली पद्धत आहे? इतिहासामध्ये छत्रपती संभाजी राजांना ज्या पद्धतीने मारलं होतं, अतिशय हलहाल करून, हे पाहिलेलं आम्ही इतिहास आहे. मी बरोबरी करत नाही, करू शकणार नाही, कारण आमचा छत्रपती संभाजी राजा, संभाजी राजा स्वतः अठराशे लढाया जिंकणारा, बारा हत्तीचं बळ ज्याच्या भुजामध्ये होतं तो छत्रपती संभाजी राजा आमचा होता. मी छत्रपती संभाजी राजांची तुलना करणार नाही, परंतु आमच्या लेकराने नेमकं तुमचं बिचारा काय बिघडवलं होतं? अरे इथं दहावी दहावीला लेकरू आहे, एवढुले एवढुले लेकर आहेत त्याचे, तुमचं काय बिघडवलं होतं? फक्त एका दलित समाजाच्या पोराची बाजू घ्यायला गेला होता, बाजू घ्यायला गेला म्हणून मारता. आणि जर तो व्हिडिओ आकाला तर शंभर टक्के दाखवलाच असेल संतोषच्या मारहाणीचा, पण आकाच्या आकाला दाखवला असेल आणि त्यांनी जर पाहिला असेल तर आकाच्या आका करलो जल्दी तयारी, हम निकले है जेलवारी, असं सुद्धा तुम्हाला करावं लागल. पण आज मी त्या बाबतीत बोलत नाही. आणि ते म्हणतायत सौ चुवे खाके बिल्ली हज को चली म्हणतात ना, तसा काहीसा प्रकार काल परवा हे आकाचे आका आले, म्हणले जे जे दोषी असते त्यांना फाशी द्या. म्हणून आधी नीट वागायचं कोणी सांगायचं होतं?
आणि अजित दादा, क्या हुआ तेरा तेरा वादा? अजित दादा, तेरा वादा क्या हुआ रे? काय को इसको अंदर लिया? ये अंदर लेने क्या जैसा नहीं है. संगीत दिघोळे पासून त्यांच्या संतोष देशमुखापर्यंत हत्याचे बेरीज केले तर अजित दादा जरा हिशोब करा. आणि या हत्या कोणी घडवून आल्या, त्याच्या मागचा मास्टर माइंड कोण, कोणी हे उद्योग केलेत, हे जर तुम्हाला माहित नसलं तर परभणीला माणसं पाठवा, बारामतीचे माणसं पाठवा, बारामतीचे माणसं परळीत पाठवा. आमच्या इतर लोकांना सगळ्यांना बर का, एका समाजापुरता नाही, इतर सगळ्या समाजाला काय वागणूक आहे तिथं, काय वागणूक मिळते अठरा पगड जातीला? जीव मुठीत धरून बसताय. दोनशे दोनशे पाचशे पाचशे कुटुंब शहर सोडून चालले. काही गंगाखेडात पण आले असते. गंगाखेडचे आमचे भाऊजी का नाही आले बुवा? रत्नाकर गुट्टे साहेब आज कुठं अडकले माहित नाही बाबा. डबल पॉलिसी हानता का काय? इकडं हमरे भी साथ आणि उधर उधर के भी साथ, उनके साथ नहीं है, वो भी हमरे साथ है. परंतु रत्नाकर भाऊजी हे वागणं बरं नव्हा. खोल्लम खोल्ला यायला पाहिजे, अंदर की बात नाही चाललं पाहिजे. हा सर्व पक्षीयांचा आहे. आणि मी तर अजित दादाला म्हणलो होतो, माझ्या पक्षाकडून मला संधी मिळत नाही, आमच्या मुख्यमंत्र्यांना काहीतरी अडचण आलेली दिसते, मला मिळत नाही, तुम्ही एक काम करा, प्रकाश दादाला करा. प्रकाश दादा सोळंके तो बी ज्येष्ठ पाचव्या टर्मचा आमदार आहे, त्याला करा. नसलं तर मी म्हणलं तर ह्या विटेकरला करा. राजेश विटेकर याचे वडील बी आमदार होते पूर्वी, राजेश विटेकरला करा. आणि हे नसलं जमत तर म्हणलं बुलढाण्याचा कायंदे करा. कायंदे निवडून आला ना तुमच्या पक्षाकडून, घड्याळाकडून. अरे तुमचं घड्याळ नसतं आलं रे, आम्ही नसतो आलो. एक मागे बसलेली विभूती आहे, त्यांनी पटांगण केलं म्हणून आपण इथे येत बरं का, नाहीतर सुट्टा खेळ झाला असता सगळ्यांचा. माननीय मुख्यमंत्र्यांचा काही संबंध नाही. माझं म्हणणं राजेश विटेकर तुम्ही सगळेजण जा, बिन मंत्र्याचा राहू द्या आमचा जिल्हा बरं का, तुमच्या पक्षाचा, तरी बी लोक खुश होते. नाही तर लोक क्या हुआ तेरा वादावर येणार आहे आणि तो वादा अजितदादालाच मागणार.
पीक विमा चाळीस हजार हेक्टरवर भरलाय परभणी जिल्ह्यावर. राहुल पाटील साहेब, तुमचा मतदारसंघ सगळा शहरी आहे. माझी विनंती आहे, बघा शहराच्या सुद्धा सगळ्या प्रॉपर्टी रजिस्टरवर विमा भरलाय का नाही बघा. आणि राजेश विटेकरला माझं म्हणणं आहे, राजेश विटेकर तुमच्या एकट्या तालुक्यावर, सोनपेठ तालुक्यावर तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरवर रामनाईक तांडा, अमका तांडा, तमका तांडा. अरे तुम्ही बंजारा म्हणून घेता, बंजारा भाऊचा तांडा, रामनाईक तांडा, गोरबांड तांडा, इलेक्शन पुरतं एवढी आजो एवढी, आणि इलेक्शन म्हणलं की जावडी आजो. हे आमचे बंजारे ऊस तोडायला बाहेर जातात, त्याचा फायदा घेऊन परळी तालुक्यातल्या लोकांनी सोनपेठ तालुक्यावर तेरा हजार एकशे नव्वद हेक्टरवर विमा भरला. भरला का नाही आमदार? दाखवला का नाही? मग तुम्ही प्रेस घेऊन सांगितलं का नाही? म्हणजे याचा अर्थ राजेश तू कुणाच्या तरी दबावाखाली आहेस. अरे रग्गेल वागायचं, रग्गेल, हा लोळा पांगळ्यासारखं वागायचं नाही. आयुष्यभर शेळी म्हणून जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ म्हणून जगलं पाहिजे. ती अवलाद आपली आहे असं आपण जगलं पाहिजे. तो कस काय नाव घ्यायना मी वाट बघतोय. हे राजेश विटेकर पत्रकार परिषद घेतोय का नाही? अजून घेतली नाही. तुम्ही घ्या, आणि नसली तर वरपुडकर साहेब तुम्ही तरी घ्या. आमचा फुलशेर आहे ना, यांच्या पोराचं नाव आहे समशेर, मी म्हणत असतो फुलशेर बर का. मी माझ जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष, सुनबाई मला वाटतं जिल्हा परिषदचा अध्यक्ष, राजेश सुद्धा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होता आणि त्याच्यामुळं आपल्याला संधी मिळाली. चाळीस हजार हेक्टर वरती पालम, पूर्णा, जिंतूर सगळीकडे विमा कोणी उतरवलाय? परळीच्या लोकांनी. परळीचा पॅटर्न आकाच्या आकाने बीड मध्ये एकोणऐंशी हजार हेक्टर सापडलं, एकोणऐंशी हजार हेक्टर. धाराशिव, हा हे धाराशिवमध्ये तीन हजार हेक्टर, लातूरमध्ये सापडला वीस हजार हेक्टर आता काल परवा. आणि लातूरच्या तर पठ्ठ्यांनी काय केलंय, लातूर मधला जो परळीचा सुरेश रामचंद्र धस नावाचा माणूस आहे, त्याने लातूरात विमा भरलाय, जळगावात भरलाय, वर्ध्यात भरलाय, इकडं याच्यात म्हणजे अमरावतीत भरलाय. एकाच माणसाने आठ आठ जिल्ह्यात विमा भरलाय. आता नवीन नवीन कागद पुढे यायला लागले. अरे तुमच्या स्वतःच्या जमिनीवर दुसरे लोक आणून विमा भरणं हा नवीन पॅटर्न ह्या परळीवाल्यांचा. आणि दादा क्या हुआ, दादा हे काय केलंय तुम्ही, हे कसं ठेवलंय? आणि हे सगळीकडे माननीय मुख्यमंत्र्यांचं मी आभार मानतो. मुख्यमंत्र्यांनी सभागृहात जाहीर केलं, दोन तीन डिपार्टमेंटची हे करतो, कमिटी करतो आणि याची सखोल चौकशी करतो. मी आज जगात जर्मनी, देशात परभणी, भारतात परभणी, या परभणीत मागणी करतो माननीय मुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्री महोदय यांची नुसती चौकशी करू नका. ज्यांनी आमच्या वाडवडिलांच्या आजोबा पंजोबांच्या जमिनीवर विमा भरला यांच्यावर मोका लावा, मोका, मोकाच पाहिजे, दुसरं काय नाही. हे सगळ्यावर मोका, सीएससी सेंटरवर मोका, ज्यांनी त्यांना आधार कार्ड दिलं त्यांच्यावर मोका, ज्यांचं पॅन कार्ड दिलं त्यांच्यावर मोका. सबके सब अंदर कैसे चल रहा है असं म्हणलं, लांबून म्हणले पाहिजेत यांना हे करा. परभणी, लातूर, जालना, त्याच्यानंतर आपल्या संतोषची न्यायालयीन चौकशी होणार आहे. पण माझं मत आहे असं, विटेकर साहेब तुम्हाला माझी विनंती आहे, आमच्या मनोज दादांनी आंदोलन केलं, आम्हाला एकटं पाडण्याचा तुम्ही प्रयत्न केला, तुम्ही एकटं नाही. आता एक नवीन घोषणा काढायला पाहिजे मला असं वाटतं. एकच पर्व हे दोन नेते ह्यांचा समाज सुद्धा नाही, एकच पर्व हे दोन नेते सोडून सर्व बाकी सगळे जाती धर्माचे लोक हे आपले समजायचे. अशा प्रकारचे आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि राखेचा दहा जून दोन हजार एकवीस ला एक मी मनोज दादा ह्यांचं पोस्ट पाहिली आणि ती पोस्ट काय होती, राखे परळी शहरामध्ये राखेचा प्रचंड त्रास होतोय आणि त्याचा निपटारा करण्यासाठी आकाचे आका यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक लावली आणि त्या बैठकीत बसलेले लोक, आणि आता मी माहिती घेतली त्या राखाची, मला वाटतं परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ पोत सुद्धा डोळ्यात भरायला येत असेल ते.
राख येते का नाही? गंगाखेडात सुद्धा राख येते, परभणीत सुद्धा येते, हैदराबाद पर्यंत हे घेऊन जाते, उघडी घेऊन जाते आणि ते खाली उतरते, लोकांच्या डोळ्यात जाते, त्वचेचे आजार होते, कुणाच्या फुफ्फुसाला आजार व्हायला लागले. आणि मी म्हणतो धनुभाऊ, हे दीपक मुंडे, अजय मुंडे, हा तर तुमचा चुलत भाऊ आहे सख्खा, सायन्स मुंडे, समाधान बिडगर, मंगेश बिडगर, मुन्ना जयस्वाल, दत्ता कराड, हे आकाचा नातेवाईक आहे, गणेश सप्लायर्स, पप्पू फळ, बाळू बिडगर, महेश शेप, कृष्णा मुंडे, गोविंद मुंडे, चंद्रकांत फड, सचिन जाधव आघाव, हे लोक कोण आहेत? हे तुमचेच आहेत. सगळे थर्मल उपसून घे. दहा वर्ष झालं नंगा नाच चाललाय तिथं. कोणी बी जातंय, जेसीबी लावतंय, उचलून नेते. वीस वीस वर्ष झालं या परळी थर्मल मध्ये जसे नोकरीला लागले तसे रिटायर व्हायची पाळी आली काही कर्मचाऱ्यांना. वीस वीस वर्ष कुठं एका जागेवर राहतात का सरकारी कर्मचारी? ते फक्त परळी ते वीस वर्ष एका जागेवर राहण्याचा परळीचा नवीन पॅटर्न आहे. हा पॅटर्न महाराष्ट्र राज्याने स्वीकारावा अशा प्रकारची विनंती राज्याचे मुख्यमंत्री, दुसरे एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आणि अजितदादा उपमुख्यमंत्री यांना त्या ठिकाणी हे बोलावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि बिंदू नामावलीची मी बीड जिल्ह्याची मागणी केली, तसं परळीत सुद्धा काहीतरी गोंधळ आहे, म्हणजे परभणीत सुद्धा गोंधळ आहे. परभणी जिल्ह्याची सुद्धा बिंदू नामावलीची मी इथं मागणी करतो. आणि तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे, लोक बिंदू नामावली काही लोकांना कळणारच नाही, मी इथून गेल्यावर कळेल. माझी विनंती राहील की आता स्वतः मनोजदादा बोलणार, मी अधिकचं भाषण करणार नाही, फक्त एकच विनंती ठेवतो. आज ज्या तडपेने ज्या तत्परतेने तुम्ही इथं आलात, शेवटपर्यंत म्हणजे राष्ट्रपती द्रौपदीताई मुर्मू यांच्या माफीनाम्यापर्यंत तुम्ही सगळे लोक स्वर्गीय संतोषच्या बरोबर राहा, त्याच्या कुटुंबाबरोबर राहा, एवढीच विनम्र प्रार्थना करतो. आणि जे काही सहकार्य त्याला करता येईल तेवढं करा, एवढीच प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.